की या ठिकाणी तुम्हाला वीज खंडित झालेली दिसते आणि हा जो प्रकार आहे की हा प्रकार म्हणजे एखादी जे महाराष्ट्रातील एखादी जिल्हा असेल आणि त्यापासून जे कोसो दूर एखादी खेडं असतं, खेडगाव, त्यामध्ये ज्या प्रकारे वीज नसते तशा पद्धतीची परिस्थिती ही मुंबईमधलं एक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध ठिकाण आहे. मढ एक नैसर्गिक बेट आहे आणि याची ओळख जगभर आहे आणि जगभरामधनं या ठिकाणी पर्यटन येत असतात. आणि या मढमध्ये सध्या आपण पाहतोय की वीज खंडित झालेली आहे आणि हा जो प्रकार आहे वीज खंडित होण्याचा तो गेली 6 महिने झालं सतत सुरू आहे आणि यामध्ये जे अदानी पॉवर आहे त्याचा कुठंतरी म्हणजे एक भोंगळ कारभार सुरू आहे, नागरिक त्रस्त झालेले आहेत. महत्त्वाचं जर पाहायला गेलं, पाण्याची वेळ आणि वीज खंडित होण्याची वेळ ही एकत्रित आहे. सायंकाळी 6च्या नंतर या ठिकाणी पाणी येतं, त्याच वेळेस या ठिकाणी वीज खंडित होते, तर नागरिकांना इथं पिण्यासाठी सुद्धा पाणी भरण्यासाठी वेळ मिळत नाही आहे, त्याच टायमामध्ये वीज जाते. तर अशा पद्धतीने सुरू आहे. आणि त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आता शाळांना सुरुवात झालेली आहे. शाळेला सुरुवात झालेली असताना सुद्धा काही जे विद्यार्थी आहेत आणि त्यामध्येच पूर्ण जे रात्र आहे हे अशी अंधारामध्ये काढावं लागतं, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. अदानी पॉवर यांना संपर्क केल्यानंतर ते सांगतात की आमच्या ठिकाणी जे काही इंजिनियर्स आहेत ते येत आहेत आणि आल्यानंतर ते त्या ठिकाणची जे काही दुरुस्ती आहे ते दुरुस्ती करतील. महत्त्वाचं म्हणजे त्यांचं जे कार्यालय आहे, कार्यालय या मढपासून खूप मोठ्या अंतरावरती आहे, जवळ नाही आहे. आणि त्यामध्ये त्यांना जरी माहिती पडलं तर त्यांचे अधिकारी या ठिकाणी येताना 2 ते 3 तास जातात आणि आल्यानंतर अशा पद्धतीचं हे जे सत्र आहे पूर्ण रात्रभर चालू असतं आणि 4-4 5-5 तास एकदम रात्री लाईट या ठिकाणी नसते. अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. तुम्ही या ठिकाणी पाहताय की आता नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि या ठिकाणी हो का येऊन बाहेर थांबलेले आहेत. काय सांगाल, हे किती दिवसापासून अशा पद्धतीची परिस्थिती आहे या ठिकाणी?
3 दिवसापासून ही परिस्थिती रोज उद्भवते. संध्याकाळी पाण्याचा टाइम येतो, परत रात्रभर आम्ही 1:30-1:00 1-1 वाजेपर्यंत इथे उभे राहतो लाईट येण्यासाठी, यांची वाट बघत असतो, तरी पण हे काय येत नाही आणि आले तर थोडे काय फार करून जातात आणि परत तोच प्रॉब्लेम पुन्हा पुन्हा सतत राहतो.
तर पाहताय की या ठिकाणी कामगार वर्ग जो आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये राहतो आणि दिवसभर थकून आल्यानंतर त्यांना कुठेतरी वाटतं की 2 तास आपल्याला या ठिकाणी झोप मिळाली पाहिजे आणि ही पूर्ण रात्र यांना या ठिकाणी एकतर पावसाचे दिवस आहेत, त्याच्यामध्ये मच्छरचं प्रमाण वाढलेलं आहे, महानगरपालिका कुठेतरी या ठिकाणी दुर्लक्ष करतं, व्यवस्थित फॉगिंग करत नाहीये. तर अशा अनेक समस्या ज्या आहेत या ठिकाणी होत आहेत आणि ह्या सर्व ज्या समस्या आहेत नागरिकांना सामोरे जावं लागतंय आणि कुठेतरी प्रशासन याकडे दुर्लक्ष करतोय. त्याच्यामध्येच तुम्ही पाहताय की आता अदानी ग्रुपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये वीज दर वाढवण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये 10 प्रकारची विविध त्याच्यामध्ये कर आकारले जातात आणि त्यानुसार ज्या व्यक्तींना ज्या घरामध्ये वीज जी आहे, वीज बिल ते त्यांना 1000-1500 रुपये येत होतं, ते गेले आता एक महिन्यापासून ते दर सरासरी 2500पेक्षा जास्त झालेले आहे. अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि नेमकं प्रशासन काय करतोय, म्हणजे प्रशासन ह्या देशामध्ये राज्यामध्ये आहे की नाही, असं मत आता स्थानिक नागरिक यामधनं व्यक्त करतायत. तर कुठेतरी प्रशासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामध्येच तुम्ही पाहताय की रस्त्यांची कामं सुरू होते, ती अर्धवट पडलेली आहेत आणि अशा अंधारामध्ये जर चालत जात असताना जर कोणाची जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण आहे? अदानी आहे, महानगरपालिका आहे, प्रशासन नेमकं कोण जबाबदारी घेणार? तर अशा अनेक समस्या आहेत. प्रशासनाने कुठेतरी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी हे जे सत्र सुरू आहे सतत वीज जाण्याचं, ते कुठेतरी थांबणं गरजेचं आहे, असं मत स्थानिक नागरिक व्यक्त करतायत. आणि जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही सुद्धा स्थानिक नागरिकांना आवाहन करतोय की ह्या ज्या तुमच्या बातम्या आहेत, ह्या महत्त्वाच्या बातम्या आहेत, ह्या जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, अधिकाऱ्यांना शेअर करा, इतर अधिकाऱ्यांना ट्विट करा आणि त्यांना कुठेतरी जागृत करणं गरजेचं आहे. आणि त्यांची जी जबाबदारी आहे की अशा पद्धतीचे वीज खंडित झाल्यानंतर तात्काळ येऊन त्यांच्या अधिकाऱ्यांनी काम करणं गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी काही दुकानदार आहेत, दुकानदारांचं या ठिकाणी नुकसान होतं. काही ठिकाणी या ठिकाणी दूध डेअरीज आहेत, दूध डेअरीजमध्ये लाईट गेल्यामुळे त्यांचं दुधाचं नुकसान होतं, तर दुधाचे जे काही पदार्थ आहेत ते खराब होतात. अशी वारंवार घटना घडतात आणि यामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या अनेक घटना घडलेल्या आहेत की लाखो लिटर त्यांचं दूध खराब झालेलं आहे. तर ही परिस्थिती सध्या तुम्हाला मुंबईमध्ये पाहायला मिळते. तर ग्रामीण भागामधली काय स्थिती असेल हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. तर अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र न्यूज. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी वीज नसल्यामुळे, लाईट नसल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी पूर्ण काळोख दिसतोय, स्पष्ट दिसत नाहीये. तर आम्ही पुन्हा एकदा प्रशासनाला आवाहन करतोय की ज्या काही तुमच्या टेक्निकली या ठिकाणी समस्या असतील त्याचं निवारण करा. तुम्ही दिवसा जे काही तुमचे अधिकारी असतील त्यांना या ठिकाणी पाठवून तपास करून जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते पूर्ण करणं गरजेचं आहे. कारण पावसाचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी लहान मुलं असतील सर्वांना खूप त्रास होतोय, मच्छरचं डेंग्यूचं प्रमाण वाढलेलं आहे. तर कुठेतरी प्रशासनाने याचं एक गंभीरतेने विचार करणं गरजेचं आहे आणि या ठिकाणचे जे वीज खंडित होणारं जे सत्र आहे ते कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. तर अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.